नजरेचा कटाक्ष माझे काळीज पाऊस पाऊस आणि तुझा हलकासा स्पर्श तन पाऊस पाऊस. तुझा हलकासा स्पर्श तन पाऊस पाऊस. शहारले मन ओढीने वाट पाऊस पाऊस. शहारले मन ओढीने वाट पाऊस पाऊस. बेचैन भावनेला पूर मन पाऊस पाऊस. बेचैन भावनेला पूर मन पाऊस पाऊस. सांग कसे व्यक्त व्हावे, सांग कसे व्यक्त व्हावे शब्द पाऊस पाऊस. सांग कसे व्यक्त व्हावे शब्द
तुझ्या माझा हर्ष पाऊस पाऊस आणि होकारा.
राणी तुझ्या माझा हर्ष पाऊस पाऊस. ओला चिंब देह माझा प्रणय पाऊस पाऊस. ओला चिंब देह माझा प्रणय पाऊस पाऊस. उबदार मिठी तुझी ग्रीष्म पाऊस पाऊस. उबदार मिठी तुझी ग्रीष्म पाऊस पाऊस. थरथर गुलाबी अधराची लज्जा पाऊस पाऊस. थरथर गुलाबी अधराची लज्जा पाऊस पाऊस.